एके रात्री राणासाहेब आपल्या बाल्कनीत उभे राहून वाईनचा घोट रिचवत असताना दरीपलीकडच्या रानात त्यांना दोन चकाकते डोळे दिसले. नीट टक लावून पाहिल्यावर त्या मानवी आकृतीच्या डोक्यावर शिंगेसुद्धा दिसली. त्यांची बोबडी वळली, छातीत कळ उठली, ते खाली कोसळले. गडबड ऐकून नोकर चाकर मदतीला धावले. बेशुद्ध होण्यापूर्वी राणासाहेबांनी बाहेर बोट दाखवलं, पण तिथे आता कुणीच नव्हतं. काल रात्री राणासाहेबांना हृदयविकाराचा सौम्य झटका आला. त्यांच्यावर हिमवलीच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत अशी माहिती मिळताच आम्ही सईसोबत भेटायला गेलो. राणासाहेब हिमवलीतील लोकप्रिय आणि आदरणीय व्यक्तिमत्व असल्याने इस्पितळात भेटायला येणाऱ्यांची रीघ लागलेली. म्हणून तिथल्या व्यवस्थापकांनी दारावर दोन धष्टपुष्ट वॉर्ड बॉय सुरक्षेसाठी तैनात केले. ते कुणालाच राणासाहेबांना भेटू देईनात. योग्यच होतं ते. यावेळी त्यांना पूर्ण आरामाची गरज होती. तपासाचा प्रश्न नसता तर आम्ही सुद्धा त्यांना इतक्यात भेटायला आलो नसतो. बंगल्याबाहेरच्या रानात राणासाहेबांनी नेमकं काय पाहिलं? तो डॅनीचा आत्मा तर नव्हता? या घटनेचा आमच्या केसशी काही संबंध असेल का? असे अनेक प्रश्न सतावत होते. राणासाहेबांना इतक्यात तरी भेटता येणार नाही हे ओळखून आम्ही थेट त्यांच्या बंगल्यावर गेलो आणि नोकरांची चौकशी केली. सत्तर वर्षीय बक्षीचाचा मूळचे इथलेच. तरुण असल्यापासून ते राणासाहेबांचा बंगला सांभाळत. वीस पंचवीस वर्षांपूर्वी त्यांची मुलं इथलं सर्व विकून कोलकात्याला निघून गेली. चाचा मात्र इथेच राहिले राणांसोबत. त्यांना हिमवलीची, इथल्या पहाडांची, खळखळत्या ओढ्यांची, देवदाराच्या दाट वनांची खडानखडा माहिती होती. काल रात्री राणांना नेमकं काय दिसलं हे त्यांनी पाहिलं नसलं तरी तो वनमानुष असावा असा त्यांचा अंदाज होता. यह वनमानुष क्या होता है चाचा? राजेशने कुतूहलाने विचारलं. वनमानुष जंगल की आत्मा होती है बच्चों, जंगल का रक्षक. ये तब से यहाँ है जब से पहाड़ है, झरने है, जंगल है. इंसान ने जंगल काटकर पहाड़ तोड़कर गांव बसा दिए. वन मानुष नाराज हो गया. अपनी नाराजगी जताने के लिए वह हम इंसानों का शिकार करता है. जैसे चेतावनी देता हो कि अपनी हद में रहो, फिर ऊंची पहाड़ी वाली अपनी गुफा में जाकर सो जाता है. सौ सालों के बाद फिर उठता है.
देखता है कि इंसान और आगे तक बढ़ गया है, तब आग बबूला हो जाता है और फिर शिकार करता है. मुझे लगता है कि सत्रह सालों के बाद वो वापस आया है. चाचांनी थरथरत्या आवाजात सांगितलं. दिखता कैसा है ये वनमानुष? योगने विचारलं. शैतान जैसा, बिल्कुल शैतान जैसा. गहरी लाल आंखें, सिर पर सींग. एक बार उसे देख लो तो पीछा नहीं छोड़ता, जान लेकर ही मानता है. चाचांनी धोक्याचा इशारा दिला. त्यांच्या डोळ्यात दहशत दिसत होती. आम्ही निरोप घेऊन बाहेर पडलो. सई तिथूनच कॉलेजला निघून गेली. आता या वनमानुषलाही संशयितांच्या यादीत टाकायचं का? राजेशने विचारलं. टाकावंच लागेल. बक्षी चाचा काय म्हणाले ऐकलंस ना? हर कुछ सालों के बाद वो इंसानों का शिकार करता है, फिर सो जाता है. त्यानेच केले असतील तर हे खून, योगने म्हटलं. पण खरोखर असं वनमानुष वगैरे काही असतं का, की फक्त पारंपरिक दंतकथा आहेत या? आपण कसं लहान मुलांना घाबरवायला बुवा आला असं म्हणतो, पण खरं तर तसं कोणी नसतं, किरणने मत व्यक्त केलं. पहाडांवर यती किंवा बिगफूट अस्तित्वात असल्याच्या दंतकथा जशा जगभर सांगितल्या जातात, तशीच ही वनमानुषची दंतकथा. आज या पृथ्वीवर जिथे कुठे दाट जंगलं उरल्यात तिथे सर्वत्र ही दंतकथा प्रचलित आहे. दक्षिणेकडे ती स्त्रीलिंगी असून तिला वनराक्षी म्हणतात. काही ठिकाणी वनदैत्य किंवा वनराक्षस. युरोपात तो वेंडिगो नावाने प्रसिद्ध आहे. आश्चर्याची बाब म्हणजे सर्व खंडातील सर्व देशांमध्ये हा वनमानुष किंवा वेंडिगो कायम लखलखत्या डोळ्यांचा आणि डोक्यावर शिंग असलेलाच असतो. यावरून सर्व दंतकथांचं मूळ एकच आहे असं मानायला हरकत नाही. मी मला ठाऊक असलेली माहिती दिली. म्हणजे तुम्हाला नेमकं काय बोलायचंय बटाट्यांनो? डॅनीच्या भूतानंतर आता हा वेंडिगो की फेंडिगो पण आणून बसवताय का माझ्या उरावर? कुठे फेडाल हे पाप होलसेलमध्ये? सचिन चिडून म्हणाला. अरे वेड्या, तू नेहमी निगेटिव्हच विचार का करतोस? ही फक्त एक दंतकथा असेल असं म्हणाला ना चेतू, किरणने समजावलं. ती दंतकथा बघूनच राणाजीला अटॅक आलाय रताळ्या. माझं तिकीट काढून द्या, मी परत जातो, सचिन हट्टाला पेटला. परत जातो? मग आलासच कशाला? उगाच असून हे आणि नसून ते, योग चिडला. मुंबईत गरमी सुरू झाल्या टमाट्यांनो. एप्रिल आणि मे जीवाची काहिली होते नुसती. म्हटलं इथे गारगार हवेत जरा चिंतन मनन खाणन पिनन वगैरे करेन, डिटेक्टिव्हगिरीवर एखादं पुस्तक बिस्तक लिहेन, पण नाही, तुमच्या नादाला लागलो आणि जिंदगी बर्बाद करून घेतली माझी. सचिनने इथे येण्याचा मूळ हेतू सांगितला. ग्रुपचा ॲडमिन या नात्याने मी सांगतो, सचिन तू आताच निघून जा. आम्ही तुझ्या जागी मंग्याला बोलावतो. मुंबईत गरम होतं म्हणून इथे आलो, हे काय कारण झालं? राजेशने रागाने विचारलं.
नाही, केस पण सोडवणार होतो, पण तिथे तुम्ही काय सांगितलं, सिरियल किलिंगची केस आहे. मग अचानक हा आत्मा बित्मा वेडिंगो बिडिंगो कुठून आला? हे तर असं झालं की सर्दी झाली म्हणून डॉक्टरकडे जायचं आणि सांगायचं आता हाताबरोबर अपेंडिक्स पण काढून टाका. असं थोडीच चालतं. डबल फी घ्या त्या सावंतांकडून. सचिन कुरकुरला. हो घेऊ, पण त्यातील एक हा सुद्धा तुला देणार नाही. मुंबईचं रिटर्न तिकीट पण तुझ्या पैशानेच काढ. मग बस कर किंवा ट्रेन. खूप झाली विमानातून बिझनेस क्लासची मजा. योग डाफरला. पैशांचा प्रश्न येताच सचिन नरमला. आधीच त्याच्या हातून एल डोराडोचा खजिना निसटलेला. आता प्रत्येक केस मागे मिळणारं कमिशनही गेलं तर काय करायचं? जुहूला बंगला कसा विकत घ्यायचा या चिंतेने तो गप्प बसला. ओके, या केसमध्ये मी तुम्हाला माझं एक नंबरचं एक्सपर्ट मार्गदर्शन करायला तयार आहे, पण मला वेडिंगोपासून दूर ठेवायचं होलसेलमध्ये. उगाच नसती लफडी नकोत. सचिनने खालच्या सुरात म्हटलं. इथे आल्यापासून हा मोमोज आणि ठुक्पामधून बाहेर पडला नाही आणि डोंबलाचा एक्सपर्ट मार्गदर्शन. किरण ओठातल्या ओठात पुटपुटला. आणखी थोडीफार चौकशी करून आम्ही गेस्ट हाऊसवर परतलो. लिंबाजीचा फोन आला. त्याच्याशी थोडंफार बोलणं झालं. रात्री बरोबर नऊच्या ठोक्याला जेवण तयार आहे असा निरोप सई घेऊन यायची, पण आज साडेनऊ वाजले तरी ती आली नाही. आमच्या पोटात कावळे ओरडू लागलेले. तेव्हाच बेल वाजली. सचिनने धावत जाऊन दार उघडलं, पण सई नव्हती. सावंत काकू होत्या. त्यांच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावरील चिंता स्पष्ट वाचता येत होती. काय झालं काकू? मी पुढे होत विचारलं. त्या भयभीत आवाजात म्हणाल्या, सई कॉलेजमधून अजून घरी परतली नाही प्रोफेसर. तिचा फोनही लागत नाहीये. कधी कधी ती कॉलेजवरून थेट आपल्या मैत्रिणीकडे जाते अभ्यासाला, पण नऊपर्यंत घरी येते. तिच्या मैत्रिणीला सुद्धा फोन केला होता. दोघी कॉलेजमधून एकत्रच निघाल्या. ती पोचली घरी, पण सईचा काही पत्ता नाही. मला खूप काळजी वाटतेय. प्लीज तुम्ही काहीतरी करा. जास्मिनसारखं काही तिच्यासोबत. असं काही होणार नाही काकू, आम्ही आहोत ना. मी त्यांना अडवत म्हटलं. सर्वांनी ऐकलंच होतं. प्रत्येकजण तयारी करू लागला. भयंकर भूक लागल्याने सचिनची अवस्था वाईट होती. ते लक्षात येऊन मी म्हटलं, सचिन तू सावंतांच्या बंगल्यावरच थांब, पण सावध रहा. आम्ही नसताना इथे काहीही घडू शकतं. सचिनने होकारार्थी मान हलवली.
आम्ही गाडीत बसलो. राजेशने लॅपटॉपवर सईच्या मोबाईलचं लास्ट लोकेशन पडताळलं. ते संध्याकाळी पाचच्या सुमारास कॉलेजच्या आसपासचं होतं. त्यानंतर फोन बंद होता. ठीक आहे, सईच्या मैत्रिणीने जिथून सईचा निरोप घेतला तिथेच जाऊया. तिथून कुठे कुठे जाता येतं ते पाहूया, राजेशने सुचवलं. किरणने गाडी वळवली. पहाडी उतारांवरून जाणारा नागमोडी निर्जन रस्ता, दुतर्फा देवदारांच्या रांगा, त्यांच्यामधील अरुंद जागेतून धुक्याचं सैन्य रस्त्यावर येऊन पोचलेलं. गाडीच्या हेडलाईटचा त्या धुक्याला चिरत जाणारा प्रकाश. सगळं कसं गहिरं गूढ वाटत होतं, हॉलिवूडच्या सस्पेन्स सिनेमासारखं. राजेश सईचा मोबाईल ऑन होण्याची वाट पाहत लॅपटॉपकडे टक लावून बसलेला. किरणचं लक्ष ड्रायव्हिंगकडे लागलेलं. मी त्याच्या शेजारी बसून डावीकडच्या रस्त्यावर लक्ष ठेवून होतो, तर मागे बसलेला योग उजवीकडे पाहत होता. डोक्यातील विचारचक्र गाडीपेक्षाही वेगाने धावत होतं. डॅनी किंवा डॅनीच्या भूताचं सईशी वैर असण्याचं काही कारणच नव्हतं. ती बिचारी तेव्हा अवघ्या सात वर्षांची होती. वेंडिगोने तर गाठलं नसेल ना तिला, की इतर कुठेतरी गेली असेल? ती इतर कुठेतरी गेली असेल, चार्जिंग नसल्याने मोबाईल बंद पडला आणि तिला घरी परतायला उशीर झाला, इतकं सोपं कारणही असू शकतं. तसं काही असेल तर सई घरी परतताच आम्हाला फोन कर, असं मी सचिनला बजावलं होतं. आम्ही सईच्या लास्ट लोकेशनपर्यंत पोचलो. हे माल रोडचं सर्कल होतं. इथून हिमवलीच्या जवळपास प्रत्येक भागाकडे जाणारा रस्ता होता. रात्री आठ नऊ पर्यंत वर्दळ असायची, पण आता दहा वाजून गेल्याने गर्दी रोडावलेली. बहुतेक दुकानं बंद झालेली आणि उरलेले दुकानदार शटर खाली ओढण्याच्या तयारीला लागलेले. बाहेर सीसीटीव्ही असलेल्या एक दोन दुकानांकडे धाव घेतली. एका तरुणीच्या बेपत्ता होण्याचं गंभीर प्रकरण असल्याने त्यांनी सहकार्य केलं. सव्वा पाचच्या सुमारास माल रोडवर सईने आपल्या मैत्रिणीचा निरोप घेतला आणि जवळच्याच स्टॉलवर जाऊन मोमोज खाण्यासाठी उभी राहिली. खाऊन झाल्यावर पैसे देण्यासाठी तिने मोबाईल खाली ठेवला आणि बॅग उघडली. तेवढ्या वेळात शेजारून जाणाऱ्या एका भुरट्या चोराने मोबाईल उचलून पोबारा केला. सईच्या हे लक्षातही आलं नाही. थोडं पुढे जाऊन ती पुन्हा मागे आली. मोमोजवाल्याला मोबाईलबद्दल विचारू लागली, पण त्याला काहीच ठाऊक नव्हतं. तिथूनच घरी जाणाऱ्या कॉलेजमधील ओळखीच्या तरुणींकडून फोन घेऊन तिने आपला नंबर डायल केला, पण तो स्विच ऑफ होता. नाईलाजाने ती तिथून निघाली. फुटेजने आम्हाला पहिला क्लू दिला. दुकानदाराचे आभार मानून आम्ही पुन्हा गाडीत बसलो. मोबाईल चोरीला गेल्याची तक्रार करण्यासाठी सई पोलिसात गेली असेल. हिमवली पोलीस चौकीकडे चला, मी म्हटलं. किरणने यू टर्न घेतला.
एव्हाना रहदारी पूर्णपणे आटली होती. पारा सपासप खाली येऊ लागलेला. आमच्या पोटात भुकेने आगडोंब उसळलेला. पण सईची चिंता जास्त होती. पोलिसांकडे गेली असती तरी परतायला एवढा वेळ नको लागायला रे. सात साडेसात पर्यंत घरी यायला हवी होती, राजेश म्हणाला. मी पण तोच विचार करतोय, किरणने मागे वळून न पाहता दुजोरा दिला. पोलिसांनी तत्पर कारवाई करून मोबाईल चोराला पकडलं असेल ना, तर हे करून मुद्देमाल परत घेण्यासाठी फिर्यादीला पुन्हा बोलावलं जातं. परत येण्याऐवजी आपण तिथेच थांबूया असं तिने ठरवलं असेल तर, योगने म्हटलं. सई रिटायर्ड इन्स्पेक्टर सावंतांची मुलगी आहे. पोलीस चौकीत तिला ओळखत असणारच. ती अजूनही तिथे असती तर घरी कळवलंच असतं तिने, मी म्हटलं. म्हणजे सई तिथे गेलीच नाही असं म्हणायचंय का तुला? मग आपण का जातोय? किरणने आश्चर्याने विचारलं. गेलीच नसेल असं नाही, पण परतताना काहीतरी घडलं असेल असा संशय आहे. हिमवलीची पोलीस चौकी कशी अगदी आडबाजूला आहे ठाऊक आहे ना? मधूनच एक रस्ता आणि दोन्ही बाजूला घनदाट झाडी. तासाभराने कधी एखाद दुसरी पोलीस जीप किंवा इतर कुणाची गाडी जात असेल तर असेल. मोबाईल चोरी झाल्यावर सई तिथेच जाणार हे कुणाला तरी ठाऊक होतं. नेहमीचा रस्ता सोडून इथे तिथे न भटकणाऱ्या सईचं दिवसाढवळ्या अपहरण करायचं असेल तर यापेक्षा चांगली जागा सापडणार नाही. तिचा मोबाईल चोरणं हा तिने इथे यावं यासाठी रचलेला सापळा असावा, मी अंदाज बांधला. काहीच मिनिटात त्या निर्जन रस्त्यावर पोचलो. इथलं बर्फ अजून वितळलं नव्हतं. वेग मंदावला, धुकं अंगावर आलं. तेव्हाच योगचा फोन वाजला. नंबर बघून सगळेच चक्रावले, कारण तो सईचा होता. योगने फोन स्पीकरवर टाकून हॅलो म्हटलं. काही सेकंदांच्या व्यत्ययानंतर एक अतिशय भयप्रद आणि घोगरा आवाज ऐकू आला.
लौट जाओ जहां से आए हो, वरना लाश बनकर जाओगे.
त्यानंतर एक कुत्सित सैतानी हास्य आणि फोन कट झाला. लगेच आम्ही राजेशकडे पाहिलं. तो लोकेशन ट्रेस करत होता. अचानक गंभीर झाला. म्हणाला, साला ही काय भुताटकी आहे. फोनचं लोकेशन अगदी आपल्या गाडीच्या वर आहे. योगने डोकं बाहेर काढून पाहिलं, पण उंचच उंच देवदारांमुळे त्याला काही दिसलं नाही. तेवढ्यात किरणने करकचून ब्रेक मारला. राजेशच्या मांडीवरून लॅपटॉप खाली सरकला. सीट बेल्ट नसता तर आम्ही चांगलेच दणकलो असतो. सावरून समोर पाहिलं तर हिमकोल्ह्यांची एक टोळी हवा हुंगत रस्त्यावरच उभी दिसली.
त्यांच्या म्होरक्याने गाडीकडे पाहून कर्णकर्कश कुई केली. तशी टोळीतल्या इतरांनी त्याला साथ दिली. सरसरून काटा आला अंगावर. चला बाहेर पडा, सई इथेच आहे आणि जखमी आहे, मी घाई करत म्हटलं. पण तुला कसं माहीत? योगने विचारलं. कोल्हे रक्ताच्या वासावरच आलेत, पण त्यांच्या तोंडाला रक्त दिसत नाहीये, म्हणजे त्यांनी अजून तिला शोधलेलं नाही. आपल्याला त्यांच्या आधी तिच्यापर्यंत पोचायचंय, मी स्पष्ट केलं. सगळे गाडीबाहेर आलो. आम्हाला पाहताच जंगली कोल्ह्यांची टोळी दात विचकत पुढे आली. मी पाठीमागून गन काढून हवेत एक गोळी झाडली. तसे ते सैरावैरा झाडीत पळाले. हेडलाईटच्या उजेडात वाटेवरच्या खुणा तपासल्या. कोल्ह्यांनी बर्फ अक्षरशः तुडवला होता, पण त्यापुढे लेडीज शूजच्या खुणा सापडल्या. त्यांचा पाठलाग करत झाडीत शिरलो. चार दिशांना चौघे विखुरलो. हाका मारू लागलो. दूर जमिनीवर काही चमकताना दिसलं. दूर जमिनीवर काही चमकताना दिसलं. ती सईच्या बॅगेची साखळी होती. मी धावतच तिच्यापर्यंत पोचलो. इतरांना हाका मारून बोलावलं. सई जिथे पडलेली तिथे वर माझ्या खांद्या एवढ्या उंचीची एक जाडजूड फांदी होती. धावता धावता तिला आदळल्याने सईचं कपाळ फुटलेलं. जखम खोल नव्हती. रक्त एव्हाना सुकलं होतं. म्हणजे इथे तिला दोन एक तास तरी झाले असतील. वेदना, भीती आणि थंडी याने ती बेशुद्ध पडलेली. तिला जाडजूड जॅकेट ओढायला दिलं. मग दोघांनी उचलून गाडीत आणून बसवलं. थर्मासमधील गरम पाणी प्यायला देताच ती थोडी भानावर आली. योगने सचिनला फोन करून सई सुरक्षित असल्याचं सांगितलं. सावंतांना आपल्या फॅमिली डॉक्टरला घरी बोलावून घ्यायला सांग असा निरोपही दिला. पंचवीस मिनिटात घरी पोचलो. सईची अवस्था पाहून सावंत काकू घाबरल्या, पण पोर सुरक्षित आहे हे पाहून त्यांनी देवाला हात जोडले. डॉक्टर आले. त्यांनी तपासणी केली. डोक्यावरची खोक आणि प्रचंड थकवा याशिवाय दुसरं चिंतेचं कारण नव्हतं. त्यांनी औषधं देऊन बेडरेस्ट करायला सांगितलं आणि निघून गेले. नेमकं काय घडलं हे प्रत्येकाला जाणून घ्यायचं होतं, पण सई त्यावेळी काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिने दुधासोबत औषधे घेतली. लगेचच तिचा डोळा लागला. मग काकूंनी दिवाणखान्यात आम्हाला जेवायला वाढलं. जे झालं ते झालं, पुढे जे होईल ते होईल असा विचार करून आम्ही पोटभर जेवलो.
सकाळी दहा वाजता सावंतांचा गडी बबलू चहा नाश्ता तयार आहे असा निरोप घेऊन आला. दहा पंधरा मिनिटात फ्रेश होऊन आम्ही वरांड्यात पोचलो. तिथे बसलेल्या सईला पाहून बरं वाटलं. काय झालं होतं ग रात्री? अखेर काकूंनी चहाचा कप खाली ठेवत विचारलंच. काही नाही ग आई, मोबाईल हरवला म्हणून पोलीस चौकीत गेले होते. परतताना अंधार झाला, टॅक्सी मिळत नव्हती. पोलीस काकांच्या व्हॅनसुद्धा गस्तीवर गेलेल्या. एकटीच येत होते तेव्हा कोल्हेकुई ऐकू आली. वाटेवर त्यांची टोळीसुद्धा दिसली म्हणून रानात पळाले. फांदीला आपटले आणि बेशुद्ध झाले. डोळे उघडले तेव्हा हे मदतीला पोचले होते. सईने किस्सा सांगितला. सईच्या आईबाबांनी सुटकेचा निश्वास सोडला. चहापानानंतर ते आत निघून गेले. तेव्हा मी म्हटलं, चिंतेने बेजार होऊ नये म्हणून आईबाबांना जे सांगितलंस ते बरोबरच होतं. पण आता नेमकं काय घडलं ते आम्हाला खरं खरं सांग. गोष्टीचा अर्धा भाग खराच आहे प्रोफेसर, पण एकटी परतताना मला कोल्ह्यांची टोळी नाही, तो दिसला होता. सईने दबक्या स्वरात म्हटलं. तो कोण? डॅनीचा आत्मा? सचिनच्या हातातील चमचा थरथरला, पोहे खाली पडले. सईने आवंढा गिळत उत्तर दिलं, नाही, डॅनीचा आत्मा नाही, वन मानुष, the Wendigo. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.